नमस्कार, कशा आहात सर्वजणी? Bhartiya recipe YouTube चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्याकडे सकाळच्या खूप साऱ्या पोळ्या उरल्या आहेत आणि आपल्याकडे भाजीला पण काही नाही, तेव्हा मी तुम्हाला असा हा एक चमचमीत पदार्थ बनवून दाखवणार आहे. तेव्हा तो तुम्ही नेहमीच करून खा. हे बघा, अशा पोळ्या घ्यायच्या. ह्या माझ्या सकाळच्या उरलेल्या पोळ्या आहेत आणि ह्या पोळ्यांचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. आपण जेवढा बाईट घेतो तेवढे किंवा घास घेतो तेवढे तुकडे करायचे. साधारण कशाही आकारात करा, काही फरक पडत नाही. हे बघा, याप्रमाणे मी सगळे तुकडे करून घेतले. याप्रमाणे मी सगळ्या पोळ्यांचे तुकडे करून घेतले. आणि आता आपण या फोडणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी घेतलं आहे लसूण, लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. हिरव्या मिरच्या या प्रकारे तोडून घेते. यात मी लसूण टाकते आणि हे एक वाटी भाजलेले शेंगदाणे मी यात टाकले. आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे, थोडंसं जाडसरच करायचं. त्यात आपण शेंगदाणे पण मुद्दामूनच घातले, कारण वाटण जाडसर पाहिजे आणि शेंगदाणे छान असे मस्त जाडसर दाताखाली लागले पाहिजे. आता मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यात मोहरी आणि जिरे तळून घेतले आहे, तडतडू दिले आहे. लाल मिरच्या मी तोडून टाकल्या आहे. आता हे छान तळलं की आता आपण यात जे वाटण करून घेतलं आहे ते मिक्स करून घेणार. हे बघा, या पद्धतीने हलवून घ्यायचं म्हणजे छान तडका बसतो. आणि आता जे आपण हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं वाटण करून घेतलं आहे ते आता यात छान तळून घ्यायचं. तेलाचं प्रमाण पण थोडंच ठेवायचं. हे बघा, कसा खमंगाचा फोडणीचाच खूप खमंग असा सुगंध येतोय. आता या फोडणीमध्ये आपण टाकणार आहोत ते साधारण 1.5 छोटा चमचा मीठ, पाव चमचा हळद. आता हे पण छान मिक्स करून घ्यायचं. हे पण छान मिक्स झालं आहे. आता आपण या जी चिरून घेतली आहे कोथिंबीर त्यापैकी कोथिंबीर यात टाकून घेऊ. कोथिंबीरचा पण फ्लेवर यात छान येतो. आपण यात सुके मसाले टाकलेले नाही आहेत, फक्त हळद टाकली आहे. त्याच्यामुळे आपण या स्टेजला जर कोथिंबीर टाकली तर तिचा पण सुगंध खूप छान येतो. हे बघा, असं मस्त छान तळून झालं आहे. यात आता आपण गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकलं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर एकदा थोडं हलवून घ्यायचं आणि छान याला अशी दणदणीत एक उकळी काढून घ्यायची. याप्रमाणे अशी मस्त अशी दणदणीत उकळी आली की आपण जे पोळींचे तुकडे करून घेतले आहे ते यात टाकायचे.
हे बघा, खूप छान उकळी आली आहे. आता आपण जे तुकडे करून घेतले ते यात टाकायचे. आता पोळी आपली ऑलरेडी शिजलेली असते. आता आपल्याला यात शिजवायची आहे, पण किती थोडीशी हलवून घ्यायची. खूप जास्त आपण भाजी हलवतो त्याप्रमाणे हलवायची नाही, थोडीशीच हलवायची. हलवली, सेट करून घेतली, सगळे डीप झाले उकळलेल्या पाण्यामध्ये आणि एकच मिनटं झाकण ठेवायचं फक्त. 1 मिनटं झाला आहे, आता आपण बघूया. आता पुन्हा उकळी यायला लागली आणि सगळे असं छान शिजल्यासारखं दिसतंय. गॅस कमी करा, 2 ते 3 मिनटं शिजू द्या दिलं. याप्रमाणे 2 ते 3 मिनटानंतर याला पण छान उकळी आली. आता आपल्या हा जो पोटभरीचा पदार्थ आहे, आमच्याकडे याला उरलेल्या किंवा शिळ्या पोळ्यांचे तुकडे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात? ॲक्च्युली कुटके म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात? कुटके म्हणजे तुकडे. तुकडे हे जे ह्या ग्रेव्हीमध्ये किंवा वाटणामध्ये शिजवले खूप छान असं चव लागते आणि याबरोबर तुम्हाला भाजीची पण गरज नसते. आमच्याकडे हा पदार्थ नेहमी बनतो आणि माझ्या बालपणापासून बनतो. आई नेहमी बनवायची. तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हणतात ते नाव कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्कीच करून बघा. आणि रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. म्हणजे.